English शिकण्यास आणि बोलण्यास अवघड वाटते आहे. English शिकायची आहे आणि तीही सहजतेने, जसं एखादं लहान मूल कोणतीही भाषा अगदी सहजतेने नैसर्गिकरित्या हळूहळू शिकत असतं, तसं तुम्हाला English जर सहजतेने सहज पद्धतीने शिकायची असेल आणि तीही नैसर्गिकरित्या कोणत्याही प्रकारे इंग्लिशच्या व्याकरणाचे अवजड नियम न सांगता न शिकता जर तुम्हाला English सहजतेने बोलायची असेल तर हा व्हिडिओ बघा आणि येणारे काही व्हिडिओज बघा. मी तुम्हाला English अगदी सहजतेने शिकवण्यासाठी काही छोट्या छोट्या गोष्टी देणार आहे आणि त्या छोट्या छोट्या गोष्टी तुम्हाला प्राथमिक स्वरूपात लक्षात ठेवाव्या लागणार आहे, पाठ करावे लागणार आहे. स्वाभाविकच आहे, English आपली ही मातृभाषा नाही, ती आपली नैसर्गिक भाषा नाही आहे. English ही फॉरेन लँग्वेज आहे आणि साहजिकच आहे, कोणत्याही दुसऱ्या भाषेला शिकण्यासाठी त्याच्या प्राथमिक गोष्टी शिकून घेणं गरजेचं आहे. म्हणजे जेणेकरून आपल्याला सहजतेने व्याकरणाच्या कोणत्याही प्रकारच्या अवजड नियमांचा विचार न करता English बोलता येईल किंवा कोणतीही भाषा बोलता येईल. म्हणजेच आपल्याला कोणत्याही भाषेचे जे प्राथमिक ज्या मूलभूत गोष्टी आहे ते शिकून घेणं गरजेचं आहे. त्या प्राथमिक आणि मूलभूत गोष्टी कोणत्या, तर मी ते तुम्हाला फळ्यावर देणार आहे. अर्थातच मी अशी अपेक्षा करतो की तुम्हाला इंग्लिशचे जे अल्फाबेट्स आहेत A to Z हे तुम्हाला येतात आणि मी ते गृहीत धरूनच डायरेक्टच पुढच्या स्टेपवर सुरुवात करत आहे. अर्थातच मी आता या फळ्यावर जे काही लिहून देणार आहे ते तुम्हाला पाठ करायचं आहे. तेवढं पाठ केलं की आपण पुढच्या व्हिडिओमध्ये त्याच्याशी संबंधित काही ज्या गोष्टी असणार आहे ते तुम्हाला देणार आहे, जेणेकरून तुम्हाला ते सहजतेने लक्षात येण्यास आणि समजण्यास मदत होईल आणि English बोलण्याच्या पहिल्या पायरीला सुरुवात होईल. तर चला सुरू करूया, काय आहेत ते. English नैसर्गिकरित्या शिकण्यासाठी जी प्राथमिक पायरी आहे ती पायरी मी इथे तुम्हाला फळ्यावर लिहून दिलेली आहे. कोणती पायरी आहे, काय आहे ते बघूया. इथे मी कोणत्याही प्रकारे या संपूर्ण गटाला काय म्हणतात हे सांगितलेलं नाहीये, कारण की ते तुमचं कर्तव्य नाहीये. तुम्हाला केवळ एवढंच लक्षात ठेवायचं की प्राथमिक स्थितीमध्ये पहिल्या पायरीमध्ये आपल्याला केवळ एवढं शिकायचं आहे, जेणेकरून आपल्याला सहजतेने समजण्यास मदत होईल. English ही भाषा सहजतेने समजण्यास मदत होईल. काय आहे? आय म्हणजे मी, वी म्हणजे आम्ही, यू म्हणजे तू, यू म्हणजे तुम्ही, ही म्हणजे तो किंवा त्याने, शी म्हणजे ती किंवा तिने, इट म्हणजे ते. ह्या तेवर मी अनुस्वार दिला आहे म्हणून त्या अनुस्वाराचा काय आपल्याला उच्चार करायचा नाहीये. ते देण्याच्या पाठीमागचं काय कारण आहे हे मी तुम्हाला येणाऱ्या पुढच्या व्हिडिओजमध्ये नक्की सांगेल. आत्ता केवळ तुम्हाला लक्षात ठेवायचं ते, पण अनुस्वाराचा उच्चार करायची गरज नाही. दे म्हणजे ते किंवा त्यांनी. तर हे सर्व पहिल्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला देत आहे. ही पहिली पायरी आहे की जी तुम्हाला English शिकण्यास मदत करणार आहे. कारण की मी याला सर्वात प्रथम प्राधान्य का दिलं आहे, हेच सर्वात जास्त इंग्लिशमध्ये वापरले जाणारे शब्द आहेत, म्हणून हे तुम्हाला माहिती असणं गरजेचं म्हणजे गरजेचंच आहे. जर तुम्ही हे लक्षात नाही ठेवलं तर English शिकण्याचं तर विचारच सोडून द्या. म्हणून आत्ता आपण व्याकरणाची कोणतीही व्याख्या न सांगता केवळ काही शब्द दिलेले आहेत, ते शब्द तुम्हाला पाठ करायचे आहेत, म्हणजेच आपल्याला English बोलण्यास मदत होईल. आजच्या या व्हिडिओमध्ये मी केवळ एवढंच देत आहे, कारण आपल्याला खूप सारं एकखट्टी देऊन अवजड करायचं नाही आहे. कारण की आपल्याला English शिकायचं आहे, स्टेप बाय स्टेप शिकायचं आहे, हळूहळू शिकायचं आहे. कारण आपण बरेच असे काही व्हिडिओज आहेत की ज्याच्यामध्ये आपण एक एक तासामध्ये खूप काही शिकवलं जातं, परंतु आपल्याला त्या एक तासातलं किती लक्षात राहतं, त्यापेक्षा बेटर आहे की आपण टप्प्याटप्प्याने थोडं थोडं स्टेप बाय स्टेप जाऊया. आजच्या ह्या व्हिडिओमध्ये केवळ एवढंच. तर तुम्हाला हे लक्षात ठेवायचं आहे, आय म्हणजे मी, वी म्हणजे आम्ही, यू म्हणजे तू, यू म्हणजे तुम्ही, ही म्हणजे तो, शी म्हणजे ती, इट म्हणजे ते आणि दे म्हणजे ते. आता ही म्हणजे तो त्याने, शी म्हणजे ती तिने आणि दे म्हणजे ते त्यांनी, हे एक्स्ट्रा तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. तर आजच्या या व्हिडिओमध्ये केवळ एवढंच. कोणतीही जास्त बडबड न करता आपण हा व्हिडिओ थांबूया. यूट्यूबवर जर बघत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि फेसबुकवर जर बघत असाल तर पेजला फॉलो करा. नमस्कार.